नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मराठीतील ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबलवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. खूप जवळच्या व्यक्तीचं निधन झाले, ज्यामुळे कुबल कुटुंबाला आणि मराठी सिनेसृष्टीलाही मोठा धक्का बसला आहे. अलका कुबल यांचे मोठे भाऊ आणि ज्येष्ठ चित्रपट संकलक वसंत कुबल यांचं निधन झालं. वयाच्या 65व्या वर्षी त्यांचं निधन झालं. गेल्या महिन्याभरापासून त्यांना पक्षाघाताचा त्रास होत होता. मुंबईत त्यांच्या राहत्या घरीच उपचार सुरू होते, पण अखेर त्यांनी प्राण सोडले. शनिवारीच त्यांच्यावर मुंबईत अंत्यसंस्कार पार पडले. त्यांच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगी असा परिवार आहे. वसंत कुबल हे मराठी चित्रपटसृष्टीत अत्यंत कसलेले आणि संवेदनशील संकलक म्हणून ओळखले जात होते. साधारणपणे 40 वर्षाहून अधिक काळ त्यांनी संपादनाच्या क्षेत्रात काम केलं. कुंकू लावते माहेरचं, परीस, चॅम्पियन, लढाई, माय माऊली मनुदेवी अशा विविध प्रकारच्या चित्रपटामध्ये त्यांनी संपादनाची जादू दाखवली. त्यांचं काम नेहमीच कथानकाला गती देणारं आणि प्रेक्षकांना गुंतवून ठेवणारं होतं. दरम्यान त्यांच्या निधनाची बातमी समजताच मराठी चित्रपटसृष्टीत हळहळ व्यक्त होत आहे. मराठी चित्रपटसृष्टीला नेहमी तांत्रिक दर्जा आणि कलात्मकतेसाठी नावाजलं जातं. वसंत कुबल यांसारख्या लोकांच्या योगदानामुळे हे शक्य झाले. त्यांचं जाणं म्हणजे या क्षेत्राने आपला एक आधारस्तंभ गमावला आहे.